मोठ्या मामाची बाईक मोठा मामा पोलीस, ते पोलीस आहे. सोन्या पाच. मी काय म्हणू आता?
आज आंदोलन नको, मी सांगितले. ओके, चला. तर नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणे आम्ही आहे आता कोल्हापूर पुणे रूटला. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सध्या आम्ही आहे ती रायगड इन हॉटेल, कोल्हापूर पुणे. ही नाही गाडी आपली, ही इथे येऊन थांबलोय नुसता. बघा ती गाडी. तर काय लय जण मला म्हणते की दादा बस लाईनवर, बस ऑपरेटिंगवर बोलत जावा. तर आता पहिला एक व्हिडिओ मी केलेलाच आहे ऑलरेडी की बस ऑपरेटिंग कोणी कधी कसं करावं होतं. तर आता पहिला केलेला ते ऑल ओव्हर केलेला आणि सध्या जे आपण बघणार आहे ते 17 सीटरपासून ते 36 ते 17 सीटरपासून ते 55 सीटरपर्यंत. एक माझा तर अंदाज असा आहे की जर का तुम्ही पुरेपूर पक्के व्यावसायिक असाल तर त्यांनीच हात घालावा. इतर जे नवीन व्यावसायिक आहे ती बाबा ज्यांची फील्डच आहे, फील्डच नाही, तर त्यांनी ह्या व्यवसायात चुकून सुद्धा पाय टाकू नका. कारण कारण कसं आहे, ह्या व्यवसायात बऱ्यापैकी सगळी पक्की मुरलेली असते. म्हणजे नाव न घेण्यापेक्षा आपलं जुने आहेत हो ह्या व्यवसायात म्हणजे. आणि जुने असे आहेत की नौक्याला कुठल्याला टिकून देत नाही ह्या लाईनला. आता रूटचा विषय तर संपलेलाच आहे, कारण की कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे ह्या सुद्धा क्षेत्रात. तर एक मुंबईचं उदाहरण सगळ्यांना देतो. सरासरी मुंबई टू इकडं साऊथपर्यंत दररोजच्या 3500 बसेस सुटतात. म्हणजे साऊथला मुंबईतून 3500 बसेस इकडं घाटावर म्हणजे लोणावळा क्रॉस करून पुणे, त्यानंतर मग पसरतात. मग एक प्रायव्हेट बसेस, त्यानंतर मग महामंडळाच्या वेगळ्या आणि इतर वेगळ्याच. तो झाला लाईनचा हिशेब. आता पार्टी बुकिंगचं तुम्हाला सांगतो. पार्टी बुकिंगला आता गव्हर्नमेंट, पार्टी बुकिंग म्हणजे काय, सहलीसाठी. सहलीसाठी बऱ्यापैकी जे आपले हे आहे ते गव्हर्नमेंटने एक नवीन नियम काढला आहे की सहलीला प्रायव्हेट बस घ्यायच्या बंद करायच्या. म्हणजे ST महामंडळाला पहिली प्रायोरिटी द्यायची सहलीसाठी. आता कॉलेजची वगैरे ट्रिप असेल तर आता तुम्ही कॉलेजमध्ये बघतायच की प्रत्येक कॉलेजमधनी बसेस वगैरे सगळ्या आहेत त्याच. मग आता राहायला अवलंबून व्यवसाय कसा, तर लोकलवर, म्हणजे ज्याची जेवढी जास्त लोकल तर त्यांना अवश्य ह्या व्यवसायात पडावं. आता नौके असाल तर अजिबात पडू नका, कारण की फ्रॉडगिरी एवढी वाढलेली आहे आणि कोण पण कुठनं पण धतुरा देऊ शकतो. अहो काय सांगायचं तुम्हाला, असं एक किस्सा आहे ती की आपला जवळचा कलिग असतो, जोडीदार असतो किंवा एक नवीनच सर्कलमध्ये आलेला असतो, मग त्याला चार पैशाची उरळ दाखवायची, एवढी शिल्लक राहिल्या तेवढी शिल्लक राहिल्या. जसं ट्रक लाईनमध्ये अवस्था आहे तशीच बस लाईनमध्ये सुद्धा सेम अवस्था आहे. आणि ही झालं तुमची लोकलवर, म्हणजे लोकल जर का स्ट्रॉंग असेल बाबा पहिल्यापासूनच ह्या व्यवसायात आहे सर, एखादी टू व्हीलर असू दे, आपलं एखादी फोर व्हीलर असू दे किंवा म्हणजे स्वतः भाडे करत असाल तर लोकलवर हे व्यवसाय आहे 100. जर का तुमची लोकल असेल तर या व्यवसायात तुम्ही बसेस वगैरे घेऊ शकता. आता सुरुवातीला बसेस घ्यायची म्हटलं तर काय लगेच 36 सीटर स्लीपर, सॉरी 36 सीटर स्लीपरमध्ये येते, लगेच बस घ्यायची काही शक्य नसतं. मग आधीच जे आपले व्यवसाय करणारे जे बांधव आहेत त्यांच्याकडून तुम्ही ती पुरेपूर माहिती घेऊ इच्छिता की बाबा शिल्लक किती राहत्या. आणि माझा एक अंदाज असा आहे की आता लाईनचा अंदाज तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्ही आता कोल्हापूर लाईन करतोय, कोल्हापूर पुणे लाईन, तर कोल्हापूर पुणे असू दे किंवा मुंबई इकडं बेंगलोर, तर तो दिवसा हिशेब नसतो, तो महिना हिशेब असतो. म्हणजे महिन्याचा खर्च, महिन्याचा डिझेल आणि महिन्याचा इन्कम ही लमसम अमाऊंट काढली जाते आणि त्यानंतर प्रॉफिट लॉस हे सगळं ठरवलं जातं. आता सर्वसाधारण सांगायचं झालं तर एक बस ऑपरेटिंग कशी करतात माणसं, म्हणजे बस लाईनला कसं असतंय बघा, म्हणजे एक आपण धरून चाला की आपल्याकडे एक बारकी गाडी आहे, छोटी गाडी आहे, तर थोडेफार लोकलचं असतंय, थोडेफार माणसाच्या चर्चेत येतं. वाहन ही अशी गोष्ट आहे की माणसाच्या चर्चेत येणारी गोष्ट आहे. म्हणजे truck असू दे किंवा ट्रकचं कसं आहे माल वाहतूक, आता बस वाहतुकीचं कसं असतं बस लाईनचं, तर एकामेकाच्या तोंडातून निघते की बाबा सर्व्हिस चांगली आहे काय नाही, मग त्यानंतर लोकल वाढत जाते. पण ही कधी ज्यावेळेस तुमची प्रॉपर लोकल पाहिजे, लोकलला म्हणजे तुम्ही आता एका ठिकाणी राहत असाल तर आसपासच्या माणसांना ती माहीत पाहिजे की ह्याची बस असते बाबा. उगाच येऊन नौक्याने जर का ह्यात पाऊल टाकला तर ते पूर्ण लयाला जातं. आणि कुठलाही बिझनेस असू दे तर सरासरी बिझनेस चालू केल्यापासून ते 1000 दिवस ना प्रॉफिट ना लॉस, प्लेन बिझनेस चालू ठेवायला लागतो, म्हणजे माणसांना सवय लागेपर्यंत. आणि आता तर बघताय की तुम्ही कॉम्पिटिशन किती आहे, जसं truck व्यवसायात आहे तसंच बस व्यवसायात सुद्धा सेमच हाल आहे ती. की काय झालंय, माणसांच्याकडे पैसे भरपूर आहे, ती पैसा भरपूर झालेला आहे, माणसांना पैसा मिळवण्यासाठी पैसा भरपूर झालेला आहे आणि माणसांना पैसा कुठून कसा उत्पन्न होईल यासाठी माणसांची प्रत्येक ठिकाणी धडपड चालू आहे. मग त्यातलंच एक बस लाईनमध्ये भयानक मला DM येतात की दादा पार्टनरशिपमध्ये घेऊया की पार्टनरशिपमध्ये टायअप करून बस चालूया की असं तसं. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कुठलाच पार्टनरशिपचा व्यवसाय कडेपर्यंत जात नाही. आम्ही पण अनुभवलेलाच आहे, फक्त आम्ही truck लाईनमध्ये पार्टनरशिप होती आमची आणि सेम सगळीकडे सेम, जिथं पैशाचा विषय आला की तिथं नाही चालत काहीच. पार्टनरशिप कसली गहरी असू दे, किती चड्डी दोस्त असू देत, पार्टनरशिप पैशाचा विषय आला की पार्टनरशिप ही तुटतीच, कुठल्याही व्यवसायात असू दे, मग तिथं नो कॉम्प्रोमाइज. तर एक माझं एक मत तर सांगितलं की बस व्यवसायात जर का पडणार असशील तर लोकल असेल तरच पडा, अन्यथा पडू नका. आणि ऑल ओव्हर हिशेब जर का धरला असा तर लय सांगत नाही, हे पुराणे खिलाडी आहे, म्हणजे जे जुने मोटर व्यावसायिक आहे ते बस ऑपरेटिंग करणारे, ते नौक्याला टिकून देत नाही ते. मग कुठला कसला काही ना नाव घेण्यापेक्षा आपलं सगळ्यांच्याच डोळ्यात उदाहरण आहेच. <laughs> म्हणजे कुठल्या इथलं नाही, राज्यातलं नाही, सगळीकडे सेमच कंडिशन आहे. नवीन ह्या व्यवसायात टिकणं अवघड आहे. मग आता सिटी लेवलला जर का असेल तर मग ऑफिसला वगैरे तुम्ही गाडी लावू शकता. आता त्याची काही पुरेपूर मला अंदाज ते माहीत नाही की बाबा प्रॉफिट किती राहतं, लॉस किती होतो किंवा आणि काही गोष्टी. जर का आपले हे व्हिडिओ बघणारे बांधव जर का असतील सिटी लेवलला जी बस ऑपरेटिंग करतात तर ते नक्कीच सांगतील की प्रॉफिट किती आहे, गेन किती आहे. तर आणि ती पण लोकलवरच आहे की असं कोणाला पण टेंडर मिळत नाही, तिथं लय पैसे पसरायला लागतील, ते सगळ्या पैशावरच खेळ आहे, जाईल तिकडं. असा विषय आहे लोकलचा. आणि लोकल स्ट्रॉंग असेल तर अवश्य तुम्ही हात घाला. पहिलं जे चालत आलेलं आहे की बाबा तुमची छोटी गाडी आहे किंवा मोठी गाडी आहे तर त्यांनीच या व्यवसायात उतरा. मला एवढं DM येते की दादा लावूया की नियोजन. आता लय सांगत नाही, मागले एक 4 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, तर एक मोठे व्यावसायिक आलेले पुण्याचेच, तर ते स्वतःहून मला म्हणले की आपण 2 बसेस वॉल्वो घेऊया सांगली रूटला. तर मी त्यांना ऑल ओव्हर हिशेब सांगितला की कमीत कमी एक 6 महिने तरी, म्हणजे मी ते व्यावसायिक आहे ते म्हणून, आता व्यावसायिक ते पुरेपूर भरपूर त्यांचे truck वगैरे आहे ते, मग त्यांनी मला ऑफर दिलेली की बस तू ऑपरेट करतोस का, तर त्यांना मी सांगितलं की 6 महिने माणसांच्या नजरेत येस्तोवर गाडीचा फायदा बघायचा नाही, तोटा बघायचा नाही, ही वॉल्वोचं सांगितलं. आता जे मी तुमच्या संग चर्चा करायला लागलोय ती मोठ्या म्हणजे 17 सीटरपासून ते 55 सीटरपर्यंत आपल्या ज्या लोकल ज्या बसेस आहेत त्या. आता ठीक आहे, तुमचं वडिलावर जे चालत आलेलं आहे तर तुम्ही व्यवसायात ह्या उतरू शकता. म्हणजे वडील जर का प्रॉपर असतील दर्दी तर 100% पोराला चांगलंच सांगणार, कारण की आत्ताची मार्केटची कंडिशन एवढी वाईट आहे. जशी ट्रक लाईनमध्ये आहे तशीच इकडं पण आहे, काही सुद्धा बदल नाही. नुसतं हा काय म्हणायचं त्याला, नाव मोठं लक्षण खोटं असं काम आहे. आज कित्येक ठिकाणी असा विषय आहे की बसेसचा मेंटेनन्स नसतो. मी मागले एक 2-3 व्हिडिओ तुम्हाला सांगितलेच की मेंटेनन्स नसला तर लय मोठा अपघात होते, ते तुम्ही बघतायच. मग आता राहिला पुरेपूर प्रॉपर व्यवसाय म्हणजे बस ऑपरेटिंगला नाव असेल त्याचाच व्यवसाय आहे. आजकाल बघताय तुम्ही की कोण पण येतं या गाड्या लावतंय, मग ते लॉसला जाते ती कंपनी. मग आणि या सगळ्या क्षेत्रात truck असू दे किंवा बस असू दे, ड्रायव्हरची भूमिका लय महत्वाची. सत्य आहे बघा, त्यांना हॉर्न मारलाच. ड्रायव्हरची भूमिका लय महत्वाची असते. जर का ड्रायव्हर चांगले लागले तर ते मालकाला उबदारी जाणतात, आणि पहिल्याच जर का गाडीला ड्रायव्हर खराब लागला तर अशी कंडिशन येते की अक्षरशः घरचं इकून सुद्धा भागत नाही. असं किती तर उदाहरणं आहे ती. मी बघण्यापेक्षा तुमच्या आसपास तुम्ही बघतच असशीला, मी सांगण्यापेक्षा तुम्ही आसपास तुम्ही बघतच असशीला. आता काय विषय झालाय बघा, एक मला लय जणांचे DM येते ती की दादा रूटला गाडी टाकू का? तर <laughs> आता कोल्हापूर पुण्याचं उदाहरण घ्यायचं तर ठरलं तर फोर व्हीलर ऑपरेटिंग करणारे भरपूर आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्या तशा. आणि असे पण भाग म्हणजे असे पण बांधव आहेत आपलं की पुण्यातून येताना 4-5 सीटा भरतात आणि कोल्हापुराकडं किंवा सांगलीकडं जाताना सुद्धा 4-5 सीटा भरतात. म्हणजे टोटल डिवाइड झालेला आहे व्यवसाय. ही फक्त सांगितलं मी फोर व्हीलरचं. अनेक अशा गाड्या रस्त्याला आहेत त्या. आणि पब्लिक जरी वाढलं असलं तरी आज कंडिशन बस लाईनच्या ऑपरेटिंगचे असे, एकतर 50% तिकडं ST महामंडळाला सवलत आहे, त्यामुळे लेडीजचा वर्ग इकडं लेडीज कमी आहे त्या ऑलरेडी. आम्हाला सुद्धा बुकिंगला लेडीजचं बुकिंग कमी पडतं. साहजिकच आहे, जिकडे ज्याला स्वस्त पडेल तिकडे त्यांना जावावं, त्या मी मताचा माणूस आहे. म्हणजे एक 100 टक्क्यातलं 40% लेडीजचं डिवायडेशन तिथं झालं, राहिलेलं 30% हे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्याकडे गेलं, आणि राहिलेल्या 30 टक्क्यात ही बाकी सगळी बस ऑपरेटिंग. खरंच आहे. <laughs> आज कोल्हापूर पुणे असू दे, कोल्हापूर मुंबई असू दे, सांगली इकडं ऑन सगळीच ऑल ओव्हर. म्हणजे तुम्हाला एक आपला इथला लोकलचा रूट सांगितला, सगळीकडेच तो प्रॉब्लेम आहे. म्हणजे छोट्या मोठे व्यावसायिक आहे ते जे गाड्या ऑपरेटिंग करतात ते सुद्धा आज लाईनला गाड्या फिरवायला लागली. 7 सीटर असू दे नाही 17 सीटर, 7 सीटर असू दे नाही 55 सीटर, सहज म्हणजे गाड्या काय कुठली पण फायनान्स कंपनी त्यालाच बसल्या, तुम्ही फक्त तिथं लायसन घेऊन जावा, ती तयारी जायची बघा. आणि म्हणते ती का नाही, व्यवसाय करावा तर फायनान्स सेक्टरसारखा एकदाच सुरुवातीलाच वालं वळायचं, 5 वर्ष तोंडवर निघत नाही. आणि काय कायांच्या मागल्या ट्रकच्या व्हिडिओत मला कमेंट पण आल्या की एखाद्या शत्रूला स्वतःच्या पैशाने truck घेऊन द्यावा. <laughs> म्हणजे ट्रकचा व्हिडिओ केला तसाच, तसंच इथं पण आहे. होता होईल तेवढं जर का तुम्ही प्रॉपर असाल तरच ह्या व्यवसायात पडा, अन्यथा पडू नका. कारण की किस्सं मी असं ऐकले ती स्वतःहून माणसं माझ्याकडे येते ती की दादा आमच्या गाडीला काहीतरी काम बघा. आता 7 सीटर असू दे नाही तिकडं 17 सीटर असू दे नाही 45 सीटर असू दे नाही 55 सीटर असू दे, कुठलं काम बघायचं? मला जर काही एवढी कामं असतील तर मी कशाला <laughs> दुसऱ्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून राहिला असतो. अहो भरपूर ऑफर येते त्या, पण नग आपला हाय इथं सुखी आहे, 2 टायमाचं खाऊन सुखी राहतोय, काय सांगता येत नाही हो. आणि गाडी घेणं म्हणजे 5 वर्षाची रिस्क आहे लय मोठी. ज्याला कळालं तो नक्कीच लाईक करणार, काय विषय नाही. मी काय चुकीची माहिती देत नाही आणि निगेटिव्हिटी पण पसरत नाही. बाबा अंदाज असेल तर तुम्ही नक्कीच या व्यवसायात पडा. तर कसा वाटला व्हिडिओ मंडळी, आणि काय राहिला असेल तर नेक्स्ट आपण रनिंगमध्ये आहेच की आपण बोलू त्याला काय तेव्हा. तर थांबतो इथेच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.